बघा, ए आणि बी स्थानकामधील अंतर अकराशे पंचवीस किलोमीटर असून ए स्थानकावरून सकाळी नऊ वाजता सुटलेल्या गाडीचा वेग ताशी पंच्याण्णव किलोमीटर प्रति तास असेल. त्याचवेळी बी स्थानकावरून सुटलेल्या गाडीचा वेग जर एकशे तीस किलोमीटर प्रति तास असेल तर त्या गाड्या एकमेकींना किती वाजता भेटतील? ए आणि बी स्थानक म्हणजे हे ए आणि हे बी, आणि या ए बी स्थानकामध्ये अंतर अकराशे पंचवीस. एक गाडी ए स्थानकापासून सुटा लागली सकाळी नऊ वाजता, सकाळी नऊ वाजता सुटा लागली. या गाडीचा वेग सकाळी नऊ वाजता सुटलेल्या गाडीचा वेग पंच्याण्णव किलोमीटर प्रति तास. लेकरांनो लक्ष द्या, ही ए पासून बी कडे आपला प्रवास करा लागली. त्याच वेळी गणित म्हणते की त्याच वेळी म्हणजे दुसरी गाडी सुद्धा नऊ वाजताच सकाळी त्याच वेळी बी स्थानकावरून सुटली. या बी स्थानकावरून इकडं सुटली, मात्र या बी स्थानकावरून सुटलेल्या गाडीचा वेग आहे एकशे तीस किलोमीटर प्रति तास. आता ह्या दोन्ही गाड्या परस्परांना म्हणजे एकमेकींना किती वाजता भेटतील? भेटीची वेळ, गोष्ट लक्षात घ्या, भेटीची वेळ. आता वेळ काढण्याचं सूत्र आहे जसं की अंतर भागीला वेग. इथे ह्या गाड्या परस्पर विरुद्ध प्रवास करत आहेत. गाड्या जेव्हा परस्पर विरुद्ध प्रवास करतात तेव्हा त्यांच्या वेगांची बेरीज करायची असते. अंतर आहे लेकरांनो अकराशे पंचवीस भागीला एका गाडीचा वेग आहे पंच्याण्णव, दुसरीचा एकशे तीस. आता अकराशे पंचवीस छेदस्थानी ही बेरीज दोनशे पंचवीस आणि हा भाग लेकरांनो पाच न जातो. म्हटल्यास देऊन पहा, म्हणजे त्यांची भेट पाच तासाने होणार. त्या गाड्या पाच तासाने भेटतील, पाच तासाने भेटतील. मग ॲक्युरेट वेळ किती भेटीची? The time accuracy of the time म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर, गाड्या किती वाजता निघाल्या? सकाळी नऊ वाजता. या नऊ मध्ये पाच तास मिळवा. चोवीस तासी घड्याळातले हे चौदा वाजले, चोवीस तासी घड्याळातले चौदा म्हणजे उत्तर काय तर दुपारी दोन.
दुपारी दोन वाजता त्या गाड्या एकमेकींना भेटतील. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या तुम्हाला बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. रेल्वे प्रश्न, अंतर, वेळ, वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.